PhDची जी फेलोशिप आहे ती कुठल्याही प्रकारे मागच्या 1.5 वर्षापासून अजून आलेली नाही आहे. त्यांनी ॲडव्हर्टिजमेंट देखील काढलेली नाही आहे की कोण विद्यार्थी पात्र आहेत वगैरे, काही त्याची प्रोसिजर झालेली नाही.
तर स्वतःचा जो रिसर्च आहे तो बारालीवरती आहे. आता बारालीमध्ये आम्ही मॉलिक्युलर वर्क करतो, लॅबोरेटरी सारखं वर्क असतो, खूप महागडे केमिकल असतात, 2-2 लाख रुपये त्या केमिकलला लागते. आम्ही कसं करू शकतो हे फेलोशिप नसताना?
संशोधन करून किंवा PhD करून काही दिवे लावणार आहात का, असं म्हणून संशोधक विद्यार्थ्यांची टवाळकी करणारे पुढारी आज सत्तेमध्ये आहेत आणि त्यांची मानसिकता विद्यार्थ्यांना, संशोधक विद्यार्थ्यांना किंवा संशोधनाला गांभीर्याने घेण्याची.
पण आमच्या या आंदोलनामध्ये सरासरी 200च्या आसपास संशोधक विद्यार्थी सामील होतील आणि ते गुडलक चौकामध्ये आंदोलन पद्धतीने तिथे ठिय्या मारून 4-5.
मागील 3 वर्षांपासून सारथी, बार्टी आणि महाज्योतीच्या संशोधन विद्यार्थ्यांची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली नाहीये. यासोबतच मागील 2 वर्षांपासून फेलोशिपची दखल देखील प्रशासनाकडून घेण्यात आलेली नाहीये. या सगळ्या पार्श्वभूमीवरती संशोधन विद्यार्थ्यांकडून येत्या 15 सप्टेंबरला एक मोर्चा देखील काढण्यात येणार आहे. आता आपल्यासोबत संशोधन विद्यार्थी आहेत, त्यांची नेमकी काय मागणी आहे हे आपण जाणून घेणार आहोत. दादा, नेमकी काय मागणी आहे बरं संशोधन विद्यार्थ्यांची?
सध्या आम्ही महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये माझे PhD चालू आहे आणि माझ्यासोबतचे देखील इतर संशोधक आहेत. तर आमची सध्या मागणी ही आहे की आज मी सेकंड इयरला आहे. आमचे जे काही सारथी असेल, महाज्योती आहे, बार्टी संस्था आहे, अमृत आहे आणि आरटी आहे, या पाचही ज्या संस्था आहेत यांच्यामार्फत अजूनही PhDची जी फेलोशिप आहे ती कुठल्याही प्रकारे मागच्या 1.5 वर्षापासून अजून आलेली नाही आहे. त्यांनी ॲडव्हर्टिजमेंट देखील काढलेली नाही आहे की कोण विद्यार्थी पात्र आहेत वगैरे, काही त्याची प्रोसिजर झालेली नाही आहे. मागच्या अनेक वर्षांपासून ही जी फेलोशिप आहे ही आमच्या जे सिनियर्स आहेत, अगोदरच्या ज्या बॅचेस आहेत त्यांना ही फेलोशिप मिळालेली आहे, परंतु अचानक त्या ठिकाणी या फेलोशिप थांबवण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे आमचा जो काही संशोधनाचा दर्जा आहे तो त्या ठिकाणी घसरत चाललेला आहे. त्यामुळे माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की कृपया ही जी फेलोशिप आहे तर ही लवकरात लवकर त्या ठिकाणी आपण चालू करा, कारण की सारथी आणि महाज्योती यासारख्या ह्या PhDच्या विद्यार्थ्यांना या ज्या स्कीम्स होतात फेलोशिपच्या या तुम्हीच चालू केलेल्या होत्या. त्यामुळे माझी विनंती आहे की अशा विजनरी पॉलिसीज तुम्ही पुढे देखील कंटिन्यू कराव्यात.
आता तुम्ही म्हटले की अचानक या ज्या आहेत ते थांबवले, ते अचानक थांबवण्यामागचं काही कारण तुम्हाला सांगण्यात आले का बरं?
त्यांचं म्हणणं आहे की याच्या अगोदर सरसकट जेवढे PhDचे विद्यार्थी ॲडमिशन घेत होते सगळ्यांना ते फेलोशिप्स देत होते, परंतु त्यांचं आता असं म्हणणं आहे की आम्हाला याच्यामध्ये स्क्रुटिनाइज करून कमी जणांना फेलोशिप द्यायचं आहे. आम्ही एवढा जास्त खर्च PhDच्या विद्यार्थ्यांवरती करतोय तर त्याचं आउटपुट किती जास्त आहे किंवा किती कमी आहे त्याच्यावर त्यांना सध्या शंका आहे. परंतु मी त्या ठिकाणी तुम्हाला दाखवू इच्छितो की जे कृषी क्षेत्रामध्ये जर का तुम्ही 1 रुपया जर का इन्व्हेस्ट केला तर त्याच्यामधनं जवळपास 13.5 ते 14 रुपये जो आहे तो आउटपुट मिळतो आणि हा कुठल्याही आपल्या इतर संस्था किंवा इतर जे काही रिसर्च दुसऱ्या फील्डमध्ये होतात याच्यापेक्षा सर्वात जास्त आउटपुट कृषी क्षेत्रामध्ये आहे. आणि दुसरं म्हणजे की सामाजिक लेवलला जरी आज आपण बघितलं तर मराठवाडा आहे, विदर्भ आहे, यासारख्या भागांमध्ये शेतकरी भरपूर मोठ्या अडचणीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसतात. कमी पाण्यामध्ये कसं पीक उत्पादन घेता येईल वगैरे याच्यावर संशोधन आमचे चालू आहेत.
त्यामुळे जर सरकारचा आम्हाला पाठिंबा असला तर आम्ही आमच्या सायन्स आणि टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आम्हाला जर एम्पावर केलं तर आम्ही ह्या संशोधनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं काहीतरी भलं करू शकू, नवीन टेक्नॉलॉजीज आणू शकू. आता माझं एक सोयाबीनवरती रिसर्च आहे, तर ती सोयाबीनचं वाण फक्त 80 ते 90 दिवसामध्ये निघतं, तर नॉर्मली वाण जे आहे ते 140 दिवस निघण्यासाठी घेतं. तर एक महिना जर का त्या शेतकऱ्याला कमी वेळेमध्ये जर का तेवढंच उत्पादन जर येणार असेल आणि तर कमी जरी पाऊस असला तरी सुद्धा त्याचं ते उत्पादन हमखास येणार आहे. असे काही आमचे विविध विद्यार्थ्यांचे रिसर्च देखील चालू आहेत. तर गव्हर्नमेंटला एवढीच विनंती आहे की आपण लवकरात लवकर ही फेलोशिप चालू करावेत.
तुम्ही या सगळ्या संदर्भात अनेक वेळा आंदोलनही केले असं तुम्ही म्हणालात, उपोषण देखील चालू आहे. तर त्या सरकारकडून या सगळ्या आंदोलन उपोषणाला जी आहे ते दाद देत नाहीये, तर यामागे काय कारण सांगण्यात आले बरं? काहीतरी कारण नक्कीच असेल ना जे तुम्हाला सांगण्यात आले किंवा काय घडतंय नेमकं?
कारण तेच आहे, ह्या सरकारची मानसिकता आपल्या याच्यावरून दिसून येते आपल्या शिक्षणाबद्दल. त्यांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये शिक्षणावरती हळूहळू सगळं फेलोशिप वगैरे बंद करत आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आपण जे फेलोशिप चालू केली होती देवेंद्र फडणवीसांनी 2014च्या कार्यकाळामध्ये, त्यावेळेला यांची जी योजना आहे ही घरोघरी पोहोचली आणि खूप विद्यार्थ्यांना संशोधनामध्ये आपल्याला फायदा झाला आणि खूप जण आनंदी होते. पण यांनी काय केलंय माहिती आहे का, हळूहळू ती फेलोशिप कमी कमी करत आज 2 वर्ष झाले त्यांनी फेलोशिप सुद्धा काढलेली नाही आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आपलं गुजरात गव्हर्नमेंट सोबतच ते ॲग्रिकल्चर विद्यापीठांना त्यांचं एक शोध पोर्टल आहे, तिथं ते फेलोशिप प्रोव्हाइड करते. मग जे गुजरात गव्हर्नमेंटला जमतं ते आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला का नाही जमू शकत आहे? आपल्या महाराष्ट्र राज्याच्या अधोगतीकडे आपण वाटचाल करतोय का, असं मला म्हणायचं आहे. तुम्ही शोध घ्या, शोध पोर्टल त्यांचं आहे. सगळ्या कृषी क्षेत्रामध्ये जेवढे विद्यार्थी आहेत ते रिसर्च करण्यासाठी त्यांना फेलोशिप गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करते ना. मग असं नेमकं आपल्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना असं वाटतं की आपले जे ॲग्रिकल्चरचे असेल किंवा अदर क्षेत्रामधले जे PhD विद्यार्थी हे काही कामाचे संशोधनच करत नाही, परत वेगवेगळा निगेटिव्ह अहवाल त्यांच्याकडे देण्यात आला. मला एवढंच म्हणायचं आहे, रियालिटी चेक करणं खूप गरजेचं आहे. 2-4 गोष्टी असतील निगेटिव्ह, पण त्याच्यामध्ये आपण पॉझिटिव्ह गोष्टी नाही दाखवू शकत. आम्हाला आज क्वालिटी रिसर्च करण्याला खूप अडचण येत आहे. तर माझं स्वतःचं जे रिसर्च आहे तो बारालीवरती आहे. आता बारालीमध्ये आम्ही मॉलिक्युलर वर्क करतो, लॅबोरेटरी सारखं वर्क असतो, खूप महागडे केमिकल असतात, 2-2 लाख रुपये त्या केमिकलला लागते. आम्ही कसं करू शकतो हे फेलोशिप नसताना? त्यामुळे आमचा रिसर्च आम्ही करू शकत नाही. त्यामुळे गव्हर्नमेंटला, महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आमचं रिक्वेस्ट आहे की तुम्ही याकडे बारकाईने लक्ष द्या व तुम्ही असं समिती नेमली म्हणता, अहवाल आम्हाला प्राप्त करता, मतलब मात्र आम्हाला त्यामध्ये काही आउटपुट मिळत नाही आहे. त्यासाठी आम्ही 1 वर्ष 1.5 वर्ष झालं निवेदन देऊन थकलेलो आहे. आता आमचं गव्हर्नमेंटला शेवटचं सांगणं आहे की आम्ही हे सगळं निवेदन करून थकलेलो आहे, आता आम्ही आंदोलन करणार आहे 12 तारखेपासून. मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही आमचे 15 तारखेपासून, सॉरी, मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही लवकरात लवकर याची दखल घेऊन आमचं प्रश्न मार्गी लावावा.
दादा, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग जर कुठला असेल तर तो शिक्षणाचा आहे. पण सध्या बघायला गेलं तर टॅक्सेस सुद्धा शिक्षणावरती भरपूर आहेत, प्रायव्हेट कॉलेजेस महाग झालेले आहेत, आपल्या सरकारी शाळा ज्या आहेत ते कुठेतरी आता हळूहळू बंद पडायला लागलेत किंवा तेवढं क्वालिटी दर्जा लेवलचं शिक्षण तिथं मिळत नाही. आणि एकीकडे संशोधन दुसऱ्या देशांशी बघायला गेलं तर हा नॅशनल लेवलचा देखील मुद्दा आहे की तिकडच्या लेवलचं संशोधन, बाहेरच्या देशातील संशोधन हे अत्यंत उत्तम दर्जाचं असं आपल्या देशात अजूनही कुठेतरी संशोधनासाठी इतर देशांची आपल्याला मदत नक्कीच घ्यावी लागते.
त्याचं कारण असं आहे मॅडम, आपण पाहतो की आपण मगापासून तुम्ही कारण विचारताय हे का करत नाहीये, तर संशोधन करून किंवा PhD करून काही दिवे लावणार आहात का असं म्हणून संशोधक विद्यार्थ्यांची टवाळकी करणारे पुढारी आज सत्तेमध्ये आहेत आणि त्यांची मानसिकता विद्यार्थ्यांना, संशोधक विद्यार्थ्यांना किंवा संशोधनाला गांभीर्यानं घेण्याची नाहीये, म्हणून हे सगळं घडत आहे. कारण आपण पाहतो संशोधन हा जो आहे तो उच्च शिक्षणामधला अतिशय महत्त्वाचा टप्पा असतो, परंतु गोरगरीब घरातले, सर्वसामान्य घरातले जे विद्यार्थी आहेत ते उच्च शिक्षणात जाऊच नये अशी मानसिकता मला वाटतं ह्या सरकारची आहे आणि म्हणून हे सगळं जे आहे ते संशोधक विद्यार्थ्यांवरती लादण्याचं काम सरकार करत आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय 2020 साली यांनी नवीन शैक्षणिक धोरण आणलं आणि नवीन शैक्षणिक धोरणाचा प्रचार प्रसार करताना सरकार काय सांगत होतं की आम्ही संशोधनाला प्राधान्य देणार आहे आणि नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीनंतर संशोधनाला चालना मिळणार आहे, अशा वल्गना सरकार एका बाजूला करत होतं. परंतु आज 3-3 वर्षांपासून एकाही संस्थेला PhDची जाहिरात किंवा फेलोशिपची जाहिरात त्यांनी काढलेली नाही. त्याच्यातून सरकारचा दुटप्पीपणा जो आहे तो आपल्याला लक्षात येतो. आणि दुसऱ्या बाजूला ज्या गोष्टी नको आहेत, आपण जसं सांगितलं एका सरकारी जे कॉलेजेस ते खाजगी करायचे, त्याचबरोबर गाईड्सच्या जे UGचे गाईड आहेत त्यांच्या गाईडशिप काढून घ्यायच्या, सरकारी शाळा बंद करायच्या, हे सगळे जे काही कारस्थान आहे हे सरकार रचतंय. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर 15 तारखेला आम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापासून गुडलक चौकापर्यंत मोर्चा काढतोय. तर त्या मोर्चामध्ये या सगळ्या ज्या संस्था आहेत ज्या संशोधनाला सहाय्य करतात, तर त्या सगळ्या संशोधनाला सहाय्य करणाऱ्या संस्थांची जाहिरात तात्काळ काढावी आणि सर्व सरसगट संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप द्यावी अशी मागणी घेऊन आम्ही ते आंदोलन करतोय. आणि त्या आंदोलन आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही तिथं बसून राहणार आहोत. आणि सर्व विद्यार्थ्यांना पण आम्ही आवाहन करतो की या महत्त्वाच्या मागणीमध्ये, या शिक्षणाच्या रोजगाराच्या मागणीमध्ये आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन देखील आम्ही करतो.
अंदाजे काय आकडा आहे का विद्यार्थ्यांचा या आंदोलनात सहभागी होण्याचा आणि किती डिपार्टमेंट मधून राज्यभरातून विद्यार्थी जे आहेत ते सहभागी होतील याचा काय अंदाज?
आता सध्या आम्ही संशोधक विद्यार्थी म्हणून राज्यातले 11 सार्वजनिक विद्यापीठ आणि 4 कृषी विद्यापीठ या विद्यापीठांमधून सर्व संशोधक विद्यार्थी आहेत. सर्व संशोधक विद्यार्थ्यांचा आकडा मिळून 4 ते 5 हजारापर्यंत संख्या आहे विद्यार्थ्यांची. पण आमच्या या आंदोलनामध्ये सरासरी 200च्या आसपास संशोधक विद्यार्थी सामील होतील आणि ते गुडलक चौकामध्ये आंदोलन पद्धतीने तिथे ठिय्या मारून 4-5 दिवसासाठी बसतील.
म्हणजे राज्यभरातील जे विद्यार्थी आहेत संशोधन ते याच्यात सहभागी होणार आहेत?
हो, नक्कीच. राज्यभरामधून गडचिरोलीच्या गोंडवाना विद्यापीठापासून ते इकडे रत्नागिरीपर्यंत सर्व विद्यापीठांमधली मुलं, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर असेल, बहिणाबाई चौधरी विद्यापीठ असेल किंवा कृषीचे राहुरी कृषी विद्यापीठ, परभणीचं विद्यापीठ, या सगळ्या विद्यापीठांमधली मुलं सहभागी होणार आहेत.
नक्कीच आता आपल्या सोबत संशोधनचे विद्यार्थी होते. आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापासून ते गुडलक चौकापर्यंत राज्यभरातून या आंदोलनात जे आहेत, आक्रोश मोर्चात विद्यार्थी सहभागी होणार आहेत. एकंदरीतच 200 विद्यार्थ्यांचा हा आकडा अंदाज व्यक्त करण्यात यांच्याकडून येतोय. त्यामुळे आता सरकार यांच्या मागण्यांकडे लक्ष देतं का की पुन्हा एकदा दुर्लक्ष करतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.